हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. तर काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर भाऊ बहिण, आमचं जेवण झालं, चहा पाणी बी झालं सकाळी. काही वातावरण आहे भावा बहिणीनं, काय करायचं? समधीकडं भावा बहिणीनं पाऊस असाच आहे वाटतं. तुमच्या इकडं पण नक्कीच असेल, कमेंटमध्ये सांगा आहे का नाही पाऊस. कारण कसं आहे माहीत आहे का, त्या पावसाच्या वातावरणाने ना आजारी पडले आजारी पडली मी तर. इतकी इतकं कमजोर कमजोर वाटायला लागलं आहे ना, असं वाटतं की अंगावर घेऊन झोपा उठावंच नाही. झोपलीच होती भावा बहिणीनं, जेवण केलं आणि झोपली होती. आणि समर्थ रडतोय या झोपायला लागल्यावर रडतोय समर्थ मी, त्यामुळे मला उठून उठ बसावं लागतं ह्या समर्थामुळं. रात्रीची बी झोपू देत नाही समर्थ. रात्रीचा बी बसतोय उठून भावा बहिणीने, समर्थ रडतो, दिवसा झोपू द्यायना असं करतोय समर्थ. आता लेकरं लेकरू रडायला लागल्या भावा बहिणी, झोपलं की झोप वाटतंय का हो? नाही झोप वाटत. टाकलाय झोक्यात, आता पडलाय खाली. असा नुसता वराडतोय, रडत नाही, नुसता वराडतो. रात्रीचा बी नुसता वराडतो. पण असं वाटतंय की बेडवर मी झोपती आणि असं सरकत सरकत कलट्या मारत कलट्या मारत खाली फिले पडला म्हणजे काय. त्यामुळं त्याला जागीच असते, झोपत नाही मी जास्त. म्हणजे असं त्याला मोकळ्या एकट्याला मोकळा ठेवत नाही. असं कलटी पलटी मारत पलटी मारत पडला फिडला बेडवर खाली तर भावा बहिणी भ्या वाटतंय म्हणून आपली बसती जागी त्याला मांडी घेऊन. जोपर्यंत ती झोपत नाही तोपर्यंत त्याला घेऊन बसायचं. रात्री तर पूर्ण पावणे पावणे दोन वाजत आले तरी भावा बहिणीनं मी जागी होती, त्याला घेऊन बसली होती. मांडी टाकायची, खाली बसायची, तरी तो झोपना. ह्या अंगावचे त्या अंगाव, त्या अंगावचे ह्या अंगावर ओरडायचा. काय चाललंय म्हणलं समर्थाचं, आज काय झोपत नाही वाटतं समर्थ. तसं नाही, मग पावणे दोन वाजता झोपल्यानंतर बा मी पण तिथनं मोहरं झोपली भावा बहीण. मग मला तरी कुठली झोप लागते व. मग आता एक तर रात्रीची जागलेली आणि हे वातावरण असं, आणि त्यात माझी तब्येत पण बिघडलेली आहे. ही माझ्या आतल्या साईडची साईड ही लय दुखते, ती बी दुखतंय बाबा भावा बहिणीनं, असं नरडं दुखतंय आणि तब्येत बरी नसल्यासारखं झालंय माझी. सर्दी पण झाली, डोकं दुखतंय, आबाळ आणि टाकं बी दुखत्यात लय. काय तुम्हाला सांगायचं, कुठं कुठं दुखतंय. मग परत मग चला आणखी दुखत्याचं सांगत बसली. काय करू, लय आबाळ असं आल्यावर तर माहितीच आहे कसं कसं तब्येती बिघडतात माणसाच्या. समर्थ तर आजारी आहे भावा बहिणी, त्याला औषध गोळ्या पाजावं लागते. त्या गोड बोलून गोड बोलून खेळवत खेळवत त्याला औषधं पाजावं लागते, नाहीतर ते समध्या टाकून देतो, पाडतो खाली.
म्हणलं चला भाऊ बहिणींबरोबर व्हिडिओ बनवा, भाऊ बहिणींना सपोर्ट करा व्हिडिओला. व्हिडिओला व्ह्यूज कमी यायला लागलेले तर भाऊ बहीण व्हिडिओ बघणार ती एवढं. काय करायचं भाऊ बहिणी, रोजचं तीच रोजचं तीच म्हणलं भाऊ बहीण बघत नाही ती. भांडणाचं कंटाळा असल्यानंतर लई बघते ती. कारण कसं आहे, भांडण भांडणं व्हिडिओ म्हणले गेले की चालते ते. असं व्हिडिओ म्हणलं की चालना तर भाऊ बहिणीनं व्हिडिओ चालला तर माझ्या कानठळ्या सुद्धा बसल्या त्या वातावरणाने सर्दीनं. काय तुम्हाला सांगायचं, बहिरी झाली, ऐकायलाच ये नाही मला. नुसता बुंग आवाज येते सर्दीमुळे. कुठं गेलता
मी फिरायला गेलतो, मला जमून मला बरं वाटा.
मम्मी एक दोन काढलं आणि चित्र काढलं.
मग फिरायला? कशाला जाताय
अननसवाल्याचा धंदा झाला नाही,
का?
आम्ही
नाही झाला, बसलाय तो.
कुठं कुठं
हा बसलाय तो.
कुठं आता तुम्ही तिथे गेलता तिथं
हम्म.
तिथं वर कोट्यात आलाय.
होय. आणि केवढं एवढं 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 ह्याच्यावर बारकं अननस बरं का.
हा
आता हे के केवढं मोठं आणलंय मी काल.
हा हा
आता हे एवढंसंच अननस, एवढं एवढंसं बरं का.
हा तेवढ्या तेवढ्याला
केवढ्याला केवढ्याला ऐंशी रुपयाला.
कुठं शीत आलाय का?
हो. आणि हे आपण आणलेलं काल केवढ्याचं आहे माहित आहे का? केवढ्याच केवढ्याच असेल?
तेवढ्याच सांग की.
पन्नास.
ते खोटं बोलला म्हणून.
हा.
पन्नासचा अननस भावा बहिणीनं इथं काय आलेला आहे ती ऐंशीला विकतोय.
बाजारात आमच्या हो काही असलं अननसन फिननसन काय नून काय नून लय येतं या.
कशाला हात लावते काटायचं पण?
असं उलट असं येतं का?
हा
असं येतं, असं उलट.
त्यामुळे ते कसं येतं
चांगला पिकलेला माल आणलाय आपण ना.
पिकलेलं पिवळं कुठं आहे तर असं दबत नाही ना कुठं, खराब बी असतं.
हम्म. बाजारला मी गेलतो.
पायनॅपल भावा बहिणींना ते काट्याचं कसं आहे, किती फळं पान आहे ते याला काट्याची. किती छान वाटतंय हिचं, असं वाटतंय ठेवावं कुठं
राहू दे आपलं असं कळस.
आहे का नाही? पण खराब झाल्यावर काय करायचं, तिचं हे होऊन जाईल. आमच्या इथं भावा बहिणीनं पा पा असं तुम्हाला सांगते, पहिलं ड्रॅगन फळ विकत असं बाहेरचं बघितलं की लय आश्चर्य वाटायचं, काय ना बाईच वाटायचं. पण तुम्हाला सांगते आता आमच्या इकडं पिकवते ते ड्रॅगन फळ. तुम्हाला सांगते
आमच्या गावाच्या कोपऱ्यावर ड्रॅगन फ्रूट
गावाच्या कोपऱ्यावर दोन तीन ठिकाणी आपल्या गावात आहे, वस्त्यावर, वाड्या वस्त्यावर, शेतातनी भाऊ बहिणीनं ड्रॅगन फळांच्या बागा लावलेल्या आहेत त्या. तर आमच्या जिथून आम्ही आमच्या गावात शिरतो ना तिथं क- लगे येताना ड्रॅगन फळ आहेत गावाच्या बाहेर.
आमचा असतानाच बाग आहे समजा, बा बाग आहे.
बागायत भाग आहे आमचा इकडचा.
फक्त सफरचंदच नाही आमच्या इथं, नाहीतर समजा आहे.
समजा समजा काय ग
क्या के
ड्रॅगन फळ नाही ती सीताफळ आहे.
सरकी
आणि बाजारात पण काही पण असतं इकडे.
फक्त सफरचंदच नाही, नाहीतर समजा आहे. चिकू हाय, आंबा हाय, केसर, परत त्याला जांभळाची बी लागण आता नवीन झालेली, त्याला पांढरं जांभळ येतंय, ती सुद्धा जांभळ एक नंबर लागतंय.
हो.
हो, ऍपल बोर हाय, रायबोर हाय, डाळिंब हाय, पेरो हाय, पिंक हाय, फेनार हाय,
मी आता आंबा खाणार आहे.
अजून द्राक्षे हाय. द्राक्षे कुठली? पॉइंटची आहे, पॉइंटची बी आहे आणि काळी पण आहे.
काळे पांढरी गोरी
हो.
समजा बागायत भाऊ बहिणीनं पिकायचं आमच्या इकडं भरपूर असं पिकतंय.
आम्हाला काय लय नाही लागत आणायला, बागा छटायला तर आपल्याला येतात मित्रांनो. त्याच्यामुळं कसं आहे, तिकडे द्राक्षे तर एकदा किती आणली होती इचरा की तिला, चांगली सात आठ नऊ किलो.
कामाला गेलो होतो भाऊ बहिणी, तिथनं आणल्या द्राक्षी लय आणली होती. कोण क- लय आणली होती द्राक्ष.
कटाळा येतो खाऊन खाऊन, नग वाटत. आता आंबा तर छटायला जर गेलं ना मग तर पिशवीनच आंब.
हा
केसर पण लांब जावं लागतं, त्यामुळं नाही जात. नुसतं त्या दिवशी आम्ही टीचिंग करत होतो तर सतरा आंब खाल्लं गाड्यांनी.
हो, मायरा आंबा खाते कसं. पावसाचं काय काय चाललंय अहो? तर भाऊ बहिणीनो मायराचं बघा तिकडं काय चाललंय, आंबे खायला चाललंय.
नाही आंबा मम्मी.
दोन खा
तो पिकलाय का?
तिकडं आणि ती पिशवी आण- दोन आंबा आणि पप्पाने आणलेल्यातलं आणि ती त्यातलं एक आंबा आहे. वेगवेगळा आंबा येते ते.
पप्पाचा.
ते पण ह्यांनी आणलाय केसर आणि तो कसला बदमी आंबा आहे का? पप्पाने आणलेला बदमी आंबा आहे.
हम्म केसर आहे तर ओरिजिनल.
पप्पाने आणलेलं कसला आहे तो आंबा?
हम्म का म्हणलं मला पप्पा म्हणते
अयो.
अगं ती नाही, पप्पाने आणलं, बाबाने आणलेला एक आणि पप्पाचा आंबा एक आण.
ते संपला होय पिक्चर मराठी
आहे की मालिका लागू नाही पावसाळ्यात.
निघाला का ते कोमातनं बाहेर?
हा नाही बघितलं मी, झोप लागली मला, मला बरं वाटत नाही. मग भाऊ बहिणी, ह्यो आंबा जे आहे ते मायरूच्या पप्पाने आणलेला आहे आणि ह्यो आंबा आहे ते आमच्या पप्पाने आणलेला आहे. ते लय पिवळं इतकं गोड जी लागतात ना हे आंब. ह्या दोनच आंब्याचा रस केला होता मी.
किती नंबरला होता का ते? किती नंबरला होता?
सत्तावन्न वर आहे थोडं.
सत्तावन्न.
घरी बसून तेवढं तरी काम नको बघायला.
टी व्ही बघायची त्यांना. तर ही काही वेगवेगळा आंबा इथे हे आणलाय मायरूच्या पप्पाने, ह्यो आहे ती बाप पप्पाने आणलेला आहे. आमच्या लय आणलं होतं पिशवीवर, रोज पिकत होता आंबा भावा बहिणीनं, त्यातलं दोन चारच राहिलेलं आहे इथं. भाऊजी आपलं खात्यात रट्टावून आंबा, तरी आंब्याचा रस केलाय भावा बहिणीनं मी काल. तर तो त्या फ्रीजमध्ये अर्धे अर्ध्या पातेल्याच्या रस आहे, अर्धा पातेलं रस करून ठेवलेला. त्या रसावर कधी खात्यात काय माहिती, फ्रीजमध्ये ठेवला रस. तर मस्त असं वातावरण या पावसाचं ना, घरनं कुठं जाता येईना आणि बाहेर तर मला जाऊच वाटत नाही, इथे घाण वाट.
आता दूध पाहिजे होतं म्हणजे गरगरीत चहा करून पिलो असतो दूध.
<laughs> आ? आता दूध पाहिजे होतं म्हणते ते गरगरीत चहा करून ठेवला. तर या वातावरणानं भरपूर लोक आजारी पडते, ती काळजी घ्या. मी तर बहिरी झाली भावा बहिणीनं, माझ्या कानात सर्दीमुळे मला कसलंच ऐकायला येईना, लांबचं कसलं आहे थोड्या अंतरावरच ऐकायला येईना, मी बहिरी झाली. काय तुम्हाला सांगायचं, तब्येत बरी नाही, त्यात दवाखान्यात नेत काय माहिती. मला म्हणतात तू मी आल्यावर मी तुला दवाखान्यात नेणार आहे, तोपर्यंत नेणार नाही दवाखान्यात. मुंग्या होत्या तिकडे ठेवून हातुरणावर येते लाग,
काय बंद काय
ते ठेव ठोसा आणि खारी त्या बॉक्सात ठेव
थांब एक ना आंबा एक खाऊ दे म्हणून चल.
आणि बाप पप्पाला आंबा देईन त्यात ठेव.
ते तुझा तूच खा.
तर बाय भावा बहिणी नोका चाललाय ह्यांचा आंबा खायचा. हा घ्या सर्वांनी काळजी, बाय बाय.
नाही ते आता तू ह्या.